राज्यात सर्वत्र लाडकी बहीण योजनेची धुमधाम सुरू आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महिला मतदारांना आकर्षित करण्याकरता राज्य सरकारने ही योजना आणली असल्याची टीका विरोधकांकडून केली जाते. तर राज्याच्या तिजोरीत खडखडाट असताना या योजनेसाठी राज्य सरकार निधी कुठून आणणार आहे, असा प्रश्नही सातत्याने विचारला जात आहे. यावर ज्येष्ठ नेते शरद पवार यांनीही टीका केली आहे. आज माध्यमांशी बोलताना शरद पवार असं म्हणाले की ह्या सर्व योजना आहेत त्या मला माहिती आहेत, ह्या सर्व घोषणा आहेत. मला असं वाटतं की प्रत्यक्ष निवडणूक जाहीर होण्याआधी एखादा दुसरा हप्ता देण्याचा प्रयत्न होईल. एखादा दुसरा हप्ता देऊन जनमानस निर्माण करण्याचा प्रयत्न दिसतो आहे. हे तात्पुरतं आहे. निवडणुकीच्या पूर्वी या लोकांच्या हातात सत्ता असताना देखील ह्यांनी असे का निर्णय घेतले नाहीत, अशीही चर्चाही नागरिकांमध्ये आहे, अशी टीका शरद पवार यांनी केली आहे.